आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंगणापूर येथे विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. मात्र एका रस्त्याच्या उद्घाटनावेळी ग्रामपंचायतीला पुन्हा वादाला सामोरे जावे लागले आहे. उद्या सोमवारी यावर पुन्हा बैठक होणार आहे. लोकनियुक्त सरपंच रसिका पाटील यांच्या प्रयत्नातून दोन कोटी अकरा लाखांच्या मंजूर निधीतून विकास कामांचे उद्घाटन करवीर विधानसभेचे इच्छुक उमेदवार कॅप्टन उत्तम पाटील आणि लोकनियुक्त सरपंच रसिका पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान शिंगणापूर फाटा ते मुंगशी रोड येथील उद्घाटन कार्यक्रमावेळी वाद झाला. दोन्ही बाजूचे लोक आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. राजकीय नेते आणि बौद्ध समाजाने उपस्थित ग्रामस्थांसमोर आपल्या भूमिका स्पष्ट केल्या.
माझी एक म्हण या नागरिकांना काय सूचना आहे, मोजणी रितसर झाल्यानंतर शासकीय या लोकांचा तेहतीस जणांचा नंबर कुठं फायनल येतोय ते बघून पलीकडची जी आहेत त्यांच्यामध्ये दोघांच्या मध्ये समन्वय साधून या ठिकाणी रोड व्हावा, या प्रकारची आमची प्राथमिक भूमिका आहे. तुमच्यावरती अन्याय व्हावा ही भूमिका आमची नाही.
मला नागरिकांना पण विनंती आहे की तुम्हाला येणाऱ्या समस्या तुम्ही ज्यांच्याकडे जागा घेता त्यांच्याशी तुम्हीही चर्चा करा, आम्हीही चर्चा करतो. प्रसंगी माफी मागायची आमची हे आहे, पण मी तीन चार वेळा तुम्हाला कळकळून का सांगतोय तर करायची इच्छा प्रचंड असताना सुद्धा हे काम झालेलं नाही किंवा इथं हात घातला किंवा आम्हीच घातलाय आणि ह्याच्यानंतर सुद्धा आपणच करणार आहे, कारण आपण विकासाचं राजकारण करतोय, कुरघुडीचं राजकारण करत नाही. पेयजलच्या आणि याच्या बाबतीत सुद्धा तीच आहे की इथं या ठिकाणी उपस्थित अनेक जण आहेत की जी योजना मंजुरीच्या बाबतीत पाठपुराव्याच्या बाबतीत आमच्याबरोबर मंत्रालयात आलेली होती. फार काय मला बोलायचं नाही, नारळ फोडायचा आणि श्रेयवाद घ्यायचा अशा पद्धतीपेक्षा कुठल्या तरी निवडणुकीच्या राजकारणामध्ये तुमचंही आम्हाला सहकार्य झाल्यामुळं आम्ही त्या बाबतीत संयम पाळला आहे.
आमच्या शेजारी ज्यांचे जर शेत आहे शेत आहे की नाही त्यांचा निम्मा रस्ता घ्या आणि आमचा निम्मा रस्ता घ्या.
नाही, मी काय म्हणालोय, आता आता जे उपलब्ध आहे तो रस्ता करायचा का नाही करायचा तुझं काय?
आता उपलब्ध आहेत की आता आम्ही जसं तयार आहे की नाही शेजारी, तसं शेजारचे पण तयार होऊन की मग करा.
नाही, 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 मी काय म्हणालोय आता
जिथं निघतंय तिथंच करा. आता ज्यांनी विरोध केलाय की नाही ते थांबवा काय. आणि जिथं आता निघतोय की नाही मार्ग, आता आमच्या शेजारी रान आहे तर आमच्या शेजारी जे रिकाम आहे तिथनं घ्या.
हा, हे तू
आपल्याला भावनिक किंवा राजकीय किंवा सामाजिक करायचा नाही आहे. या इथं जे रोजगारी करून गरीब राहणाऱ्या गरीब लोकांसाठी सोयी सुविधा करायच्या आहे. त्याचबरोबर आपल्या गावातील लोकांचा काही त्याला आक्षेप असेल आणि तुषार जर म्हणत असेल की बाबा आपली लोक तिथं मोजणी हे करायचं आहे तर आपण ती प्रायोरिटीवरती करायचा प्रयत्न करू. जिथं ज्या लोकांचं आक्षेप नाही आहे तिथं आता आपण काम सुरू करूया आणि समन्वयानं जिथं आपल्याला वाद येतोय तिथं आपण परत चर्चा करायची आहे. कुठल्याही प्रकारचा वाद किंवा एकमेकांच्या बद्दल गैरसमज आपल्याला करून घ्यायचा नाही आहे.
यापूर्वीही येथील रस्त्याच्या उद्घाटनावेळी ग्रामपंचायतीला बौद्ध समाजाच्या वादाला सामोरे जावे लागले आहे. हा रोष डावलून आज पुन्हा उद्घाटन झाल्याने गावातील वंचित बहुजन आघाडीने ग्रामपंचायतीविरुद्ध आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. या वादावर संबंधित राजकीय नेत्यांनी सावध भूमिका घेतल्याने चर्चेतून मार्ग काढण्यासाठी उद्या बैठक होण्याची शक्यता आहे. बीपीएनसाठी KOLHAPUR हून विजय यशपुत्त.